Yes, good morning मित्रांनो, आज आपण आलेलो आहे बोराळा येथे, बेराळा, सॉरी, बेराळा येथे.
बेराळा.
आणि इथं मिरचीला आपण राणाजीच्या मार्फत काही प्रोडक्ट दिले होते वेस्टीजचे. तर आपण शेतकऱ्यांनाच विचारू की त्यांना काय रिझल्ट मिळाला तो. सर, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
किशोर सुधाकर सुरळकर, बेराळा राहणारा बेराळा. या मिरचीचं प्रोडक्टबद्दल म्हणलं तर
नाही नाही, मला हे सांगा की अगोदर जेव्हा राणाजी तुमच्याकडे आले त्याच्या अगोदर मिरचीची काय कंडिशन होती?
मिरची बारीक होती आणि फुटवे नव्हते काही, पिवळेपणा पडेल होता मिरचीचा, पानं पिवळे होईल होती.
अच्छा. त्यानंतर मग तुम्हाला राणाजीनं जे प्रोडक्ट दिले ते वापरल्यानंतर किती दिवसात तुम्हाला काय बदल दिसला हे सांगा.
10 दिवसातच बदल दिसला. त्यात तो पिवळेपणा कमी झाला, पानाची हे झाडं वाढून सुरुवात झाली, फुटवे फुटले, फुटवे भरपूर झाले,
अच्छा, फुटवे भरपूर झाले, कवळेपणा आहे आणि फ्रेश आहे, है ना?
फ्रेश माल आहे.
अजून काय बदल वाटला?
अजून काय तेच आहे काळोखी.
म्हणजे प्रोडक्ट तुम्ही वापरले तर ते महाग वाटले का तुम्हाला?
नाही, प्रोडक्ट स्वस्त आहेत बाकीच्या कंपनीपेक्षा.
स्वस्त. अच्छा, म्हणजे मिरचीला भरपूर फवारण्या घ्याव्या लागतात, कृषी हे कमी घ्याव्या लागले.
हां, हे कमी करणं घ्यायला लागतात.
ठीक आहे. सर, तुम्ही यांनाही दिले होते ना प्रोडक्ट?
हां.
सर, तुमचं नाव सांगा.
हो सर. राजू अर्जुन सुरडकर, राहणार बेराळा.
अच्छा.
हा, आपण बी सर सुरुवातीला आता सरजून औषध घेतलं होतं.
हां.
एक पहिली ड्रिचिंग केली आपण, तर फुटवे वाढ पद्धतशीर सर आपली.
अच्छा
हां, काळोखी आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही समाधानी आहात.
आम्ही समाधानी आहे सर. कमी खर्चात शेती चांगली होती.
ओके, तुम्ही अच्छा, तुम्ही शेतकऱ्यांना काय मेसेज देऊ इच्छिता?
शेतकऱ्यांना आम्ही हेच वापरायला सांगू की सर, हे स्वस्तात मस्त आहे, कमी खर्चाचं उत्पन्न आहे. पण आपण जर बाहेरून घेतलं तर आपल्याला जास्त भावाचं औषधी आणावं लागतं. जसं जसं
ते माझ्या पिकात गेलो
अच्छा, तुम्ही
हे कमी खर्चात आपलं उत्पन्न बी वाढू राहिलं सर.
अच्छा
आमचं म्हणणं
क्वालिटी एक नंबर आहे.
अच्छा, आणि आणि तुम्ही याच्या अगोदर वापरले होते का
पैसे मिळाले, त्याच्याकडे माल पडून आहे.
नाही
आता त्याचा मी
राणाजी?
सर, याच्या
म्हणतो
नाही, फर्स्ट टाईमच वापरताय तुम्ही, है ना?
अगोदर आम्ही ते हां आता हे फर्स्ट टाईम वापरवलं सर, पण आम्हाला रिझल्ट वाटले सर याचे.
अच्छा, किती वर्षापासून शेती करताय तुम्ही?
शेती सर आम्ही तरी 12-15 वर्षापासून शेती करतो.
म्हणजे तुम्हाला शेतीचं नॉलेज आहे.
आहे सर.
ओके, और कुछ बताना चाहते राणा जी, आपको क्या समझ में आया?
नाही, शेतकऱ्यांनी काळाची गरज म्हणून जरा जैविक शेतीकडं बघावं, कारण मातीचं आरोग्य बिघडत चाललंय. तर आपल्या भविष्यात आपल्याला शेती टिकवायची असेल तर सेंद्रिय शेती करावी, हाच माझा मेसेज राहील.
अच्छा, म्हणजे सतीश सर, तुम्हाला कसं वाटले रिझल्ट?
रिझल्ट एकदम छान आहे सर. काळोखी सुद्धा छान आहे. फुटवे ब्रँचेस जो त्यांनी अनुभव सांगितला, पिवळेपणा जास्त होता आणि हे वातावरण सुद्धा खराब झालेलं आहे, परंतु या खराब झालेल्या वातावरणामध्ये एकदम स्ट्रॉंग पद्धतीनं प्लॉट उभा आहे त्यांचा शेतावर. हे वेस्टीजचे रिझल्ट आहे.
ओके, म्हणजेच म्हणायला काही हरकत नाही, वेस्टीजचे जबरदस्त रिझल्ट. Yes, thank you.